तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, नेमकं हे आपला आता प्लॉट आलाय. एक मला वाटतं अजून आठवड्याने ही प्लॉट निघेल. तर आता व्यापाराचं म्हणणं आहे की केळीच्या म्हणजे थोडक्यात बागावर अशी चिलिंग नाही आली पाहिजे. आणि नेमकं चिलिंग म्हणजे काय असते, तर मी आता तुम्हाला एक केळ असं चिरून दाखवतो आणि ती नेमकी चिलिंग कशी ओळखायची किंवा चिलिंग जास्त कशी आली ही कसं ओळखायचं, तर मी तुम्हाला एक चिलिंगचं केळ दाखवतो. तर चला तुम्ही तिकडं त्या गडाकडे आपण बघूया कोणती. ही तुम्हाला एक बारीक असं तांबूस कलरचं स्पॉट दिसत असतील, तर हीच म्हणजे थोडक्यात चिलिंग आणि ह्याला चिलिंग म्हणतात मित्रांनो. ह्या चिलिंगमुळे तर काय होतं, तर जी माल एक 5 दिवसात पिकायचा आहे ते लगेच 2 दिवसातच पिकणार, म्हणजे अशी तिची प्रोसेस असते चिलिंग असल्यावर. आणि चिलिंग जर आपल्या केळीवर नसेल तर ती गड चांगला 15 ते 20 दिवस टिकून राहू शकतो. तर अशा प्रकारची आपली वेन बऱ्यापैकी झालेली. आता माल बी फुगायला लागला मित्रांनो. तर आपली हार्वेस्टिंग काय एक 10-15 दिवसातच होईल. तर चिलिंगचा तुम्हाला नक्कीच चिलिंग म्हणजे काय हे तुम्हाला कळलं असेल. ह्याच्यात झूम कर. तर ही तुम्हाला केळ दिसत असेल, तर ह्या केळावर अजिबात काहीच चिलिंग नाही, म्हणजे ही माल एकदम सुपर क्वालिटीचा आहे आणि ह्याला नो चिलिंग म्हणायचं. तर